Sagar enterprises Digras, Bajaj finance सुविधा उपलब्ध. सर्व नामांकित कंपनीच्या वस्तू किफायतशीर भावात. A C, fridge, washing machine, L E D, home theatre, automatic washing machine, mixer, fan, geyser, heater, table fan, cooler, शेगडी, प्रेस, सेटअप बॉक्स, पलंग, लोखंडी पलंग, सोफा सेट, अलमारी, दिवाण, सिंगार, टीव्ही शोकेस, पीएलबी अलमारी, office table, computer table, chair, revolving chair, boss chair याशिवाय भरपूर काही. एक वेळा अवश्य भेट द्या सागर एंटरप्राइजेस, जुना पोलीस स्टेशनच्या मागे, जामा मस्जिद रोड, Digras. प्रोप्रायटर अब्दुल सत्तार मनिया, प्रोप्रायटर शेख इम्रान, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. लग्न समारंभ कार्यक्रमामध्ये डीजे वाजवण्याची परवानगी न घेतल्यास कारवाई, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी दिला इशारा. लग्न समारंभ असो वा इतर कार्यक्रम असो, विना परवाना डीजे वाजवल्यास कारवाई करणार असल्याचे दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी म्हटले आहे. तसेच मंगल कार्यालयामधील कार्यक्रमात पार्किंगची व्यवस्था करा, महिलांचे आभूषणे चोरी जायला नको याबाबत काळजी घ्या. हॉटेल, खानावळी, ढाबा चालकांनी वेळेच्या बंधनाचे भान ठेवून आपापल्या प्रतिष्ठानासमोर व्यवस्थित पार्किंग लावा. डीजेची गाणी वाजवताना इतरांना त्रास नको, वाद निर्माण होईल, तेढ निर्माण होईल अशी गाणी वाजवू नका. मोबाईलचा वापर आपले मुले कशी करतात याकडे लक्ष द्या. अशा एक ना अनेक बाबीवर आज दिनांक तीन मे रोजी पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी Digras पोलीस स्टेशन कार्यालयात घेतलेल्या बैठकीमध्ये केल्या. मंगल कार्यालय, हॉटेल, खानावळी व ढाबा चालकांच्या बैठकीमध्ये आज ते बोलत होते. क्षुल्लक बाबीवरून अनेक ठिकाणी घडलेल्या गंभीर बाबीचे त्यांनी अनेक उदाहरण दिले. तर तालुक्यामध्ये एका डीजेवर कारवाई झाल्याचे त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.